बीड जिल्ह्यातून वारंवार नवनवीन व्हिडिओ समोर येऊन राज्याच्या राजकारणाचा विषय बनताय. आता जिल्ह्यातून आणखीन एक व्हिडिओ समोर आलाय, ज्यामुळे पुन्हा राज्याचं राजकीय वातावरण ढवळून निघालंय. हा व्हिडिओ संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराडचा राईट हँड ज्ञानोबा उर्फ गोट्या गित्तेचा आहे. व्हिडिओत गोट्या हा अघोरी कृत्य करत असल्याचा दावा करण्यात आलाय. तसंच ज्याला मारायचं त्याच्या घरासमोर रात्री एक दिवस अगोदर तो अशा प्रकारचं अघोरी कृत्य करत असल्याचा दावा करण्यात आलाय. दरम्यान त्याच पार्श्वभूमीवर आपण पाहणार आहोत की गोट्या गित्तेचं खून करण्या अगोदरची अघोरी कृती काय, व्हिडिओत तो काय करतोय आणि व्हायरल झालेला व्हिडिओ नेमका कुठला आहे, पाहूयात. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. सर्वात अगोदर तर गोट्या गित्तेचं नाव समोर कुठून आलं याची थोडक्यात माहिती घेऊया. डिसेंबर 2024 हा पूर्ण महिना संतोष देशमुख हत्या प्रकरणाने गाजला होता. त्यावेळी जवळपास 18 दिवस फरार राहिल्यानंतर वाल्मिक कराड हा 31 डिसेंबर रोजी पुण्याच्या पाषाण रोडवरील CID ऑफिसमध्ये शरण गेला. त्यानंतर संध्याकाळपर्यंत त्याला बीड सत्र न्यायालयात हजर करण्यात येणार होतं. त्यापूर्वी त्याची मेडिकल तपासणी झाली आणि पोलिसांच्या गाड्यांचा ताफा त्याला घेऊन पुण्याहून बीडकडे निघाला. त्यावेळी पोलिसांच्या गाड्यामागे कराडचे चमचे गाड्या घेऊन निघाले. त्यामध्ये एक तरुण आपल्या गाडीच्या खिडकीतून बाहेर येत हुल्लडबाजी करत होता. त्याचं नाव म्हणजे ज्ञानोबा उर्फ gotya gitte. Parli तालुक्यातील नांदागौळ गावातील हा gotya gitte म्हणजे वाल्मिक कराडचा खास शूटर समजला जातो. त्याच्यावर बीड, परळी, धाराशिव, पिंपरी चिंचवड अशा शहरांमध्ये विविध गुन्हे दाखल आहेत. मिळालेल्या माहितीनुसार गोट्या हा महाराष्ट्रभर बंदुकीचा व्यवसाय करतो. महाराष्ट्रात ज्यालाही अवैधरित्या बंदूक हवी असायची त्याला gotya gitte बंदूक पुरवायचा. या प्रकरणी त्याच्यावर अनेक गुन्हे सुद्धा दाखल झालेत. तसंच अनेकदा त्याला रंगेहात पकडण्यात आलंय. गोट्यावरील आणखीन एक गंभीर गुन्हा म्हणजे त्याने आळंदीच्या मंदिरातून सोन्याचा मुकुट चोरी केल्याचा आरोप आहे. या प्रकरणी तो मुख्य गुन्हेगार आहे. मे महिन्यात परळीतील गित्ते गँगने सातभाई नावाच्या एका शेतकऱ्याची हत्या केली. त्या प्रकरणी फड गँग ही पोलिसांच्या रडारवर होती. गँगमधील 5 जणांना अटक करण्यात आली होती. तसंच संपूर्ण गित्ते गँगवर मोका सुद्धा लावण्यात आलाय. पण धनराज उर्फ राजेभाऊ फड आणि gotya gitte फरार झाले. ते अजूनही फरारच आहेत. आता वर्तमानात पाहिलं तर गोट्या गित्तेचा व्हिडिओ समोर आलाय, ज्यामध्ये तो मध्यरात्रीच्या सुमारास एक ताट त्यावर ग्लास घेऊन फिरतोय आणि म्हणतोय की राम नाम सत्य है. या व्हिडिओवर दावा करण्यात आलाय की gotya gitte हा हत्या करण्याच्या एक दिवस अगोदर मध्यरात्री संबंधित व्यक्तीच्या घरी जाऊन असे अघोरी कृत्य करतो. शिवसेना शिंदे गटाचे बीड जिल्हा प्रमुख स्वप्नील गलधारींनी आपल्या फेसबुक वॉलवर हा व्हिडिओ शेअर करत लिहिलंय की हे आहेत परळीचे महाशय गोटू गित्ते. हल्ला करणे, खून करणे, हातपाय तोडणे, बापू आंधळेला सोबत नेऊन गोळी मारणे, महादेव मुंडे, सातभाई, स्वप्नील पुजारी, मातंग समाजातील एक गरीब तरुण अशा अनेक घटना आहेत. जिवंत माणसाच्या दारात नैवेद्य ठेवून त्याला मारायची धमकी देणे आणि माणूस मारल्यानंतर त्याचं मांस घेऊन फिरणे.
मालकाने सांगितलं होतं की नरडीचा घोट घेऊन ये. हा महादेव मुंडेच्या नरडीचं मांस घेऊन हिंडत होता आणि याच्याच फिर्यादीवरून बापू आंधळे यांचा FIR दाखल होतो. याचा परळीतील उन्माद पाहून याच्यावर गुन्हाही दाखल होत नाही. हे पाहूनच पुढे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करण्याची हिंमत आणि क्रूरता त्या प्रकरणातील आरोपी सुदर्शन घुले आणि इतरांना आली. मग पुढे रील बनवणे, व्हिडिओ बनवणे, बाप तो बाप रहेगा असे पोस्ट टाकणे. यांचा मूर्ख आणि जंगलीपणा तर असा होता की संतोष देशमुख यांचा देह पोस्टमॉर्टम रूम मध्ये असताना हे लोक केजमध्ये आरोपी विष्णू चाटेच्या वाढदिवसाचे बॅनर लावून त्यावर बाप तर बाप असतो असं लिहित होते. उमा किरण मधील अत्याचाराची घटना झाल्यावर एका विकृत माणसाने नाहोली गावात पाण्याच्या टाकीवर चढत वाल्मिक कराड यांना सोडून द्या म्हणणारा नाना चौरे यांनी एका मराठा समाजाच्या गतिमंद मुलीवर अत्याचार केला आणि मुलीच्या नातेवाईक महिलेने ही घटना पाहिली तेव्हा तिला जीवे मारण्याची धमकी दिली. माणूस म्हणून जन्माला आलोत हा संस्कार कुठेतरी सत्तेच्या मस्तीत आपण विसरलोय की काय? बीड पोलिसांनी प्रयागराजहून सतीश भोसलेला अटक करून आणले. यांच्या बाबतीत सुद्धा हीच अपेक्षा आहे, अशी मोठी पोस्ट शिवसेना जिल्हा प्रमुख स्वप्नील गलधारींनी केली आहे. तसंच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी सुद्धा माध्यमांशी संवाद साधताना म्हटलंय की महादेव मुंडेंची हत्या केल्यानंतर त्यांच्या नरड्याचा तुकडा वाल्मिक कराडच्या टेबलवर आणून ठेवण्यात आला होता. सध्या या प्रकरणाची चौकशी सुरू आहे. पण दुसऱ्या बाजूने पाहिलं तर जून महिन्यात संतोष देशमुख हत्या प्रकरणाची सुनावणी सुरू असताना मोक्यातील फरार आरोपी आणि गोट्या गित्तेचा साथीदार धनराज उर्फ राजेभाऊ फड हा न्यायालयाच्या आवारात खुलेआम वावरताना दिसला होता. तसंच कराडचा जुना सहकारी बाळा बांगरने सुद्धा आरोप केलाय की कराडच्या टोळीतील गुंड अजूनही सक्रिय आहेत. आता बाळा बांगरचे हे आरोप आणि त्यात राजेभाऊ फडचं कोर्टात दिसणं या गोष्टींमुळे प्रश्न उपस्थित होतोय की अजूनही बीड पोलीस कराडच्या दहशतीत आहेत का? तर आता यावर तुम्हाला काय वाटतंय? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. धन्यवाद.